प्रवास करत असताना अचानक तिच्या पोटात दुखू लागले आणि मित्रांनो, माणुसकीला लाज वाटावी अशीच एक घटना. अकोला ते छत्रपती संभाजीनगरचा लाल परीने क्रमांक चारच्या सीटवरून प्रवास करत असताना समोर खूप गर्दी असल्यामुळे काहींना सीट मिळाले नाही, तर ते उभ्याने प्रवास करत होते. असेच कंडक्टरच्या सीटसमोर उभी असलेली एक जवळजवळ वीस एकवीस वर्षाची ती मुलगी अचानक अर्ध्या मधात बस थांबवते आणि बाहेर जाते. सगळ्यांना प्रश्न पडतो की अशी अचानक बस का थांबली आणि ही मुलगी बाहेर कशाला गेली. प्रत्येकाला वाटेल तशा पद्धतीने तर्क अनुमान काढत होते. सलग पाच मिनिटानंतर ती मुलगी आत आली आणि बस पुन्हा धावायला लागली. तिला काय वेदना होत असतील हे तिलाच माहीत. ती मुलगी आत आली आणि लगेच दरवाजाजवळच्या पायऱ्यावर येऊन बसली. बाहेर जाताना प्रत्येकाला प्रश्न पडला की ती बाहेर का बरं गेली असेल. अनेक जण हसत सुद्धा होते, परंतु तिकडून येताना ती नेमकी आल्या आल्या त्या दरवाजाजवळच्या पायऱ्यावर का बसली असावी हा प्रश्न कुणालाच पडला नाही. ते पोटाला हात लावत वेदना सहन करत होती. आश्चर्यासारखी गोष्ट होती की त्या बसमध्ये महिलासुद्धा होत्या. एका महिलेला काहीतरी त्रास होत आहे हे सगळ्यांना कळत होतं, पण तिची विचारपूस करून तिला सीट देण्याची मानसिकता मात्र कुणाचीच नव्हती. ती वेदनेनं त्रासत होती आणि प्रवासी प्रवासाचा आनंद घेत होते. तिच्या वेदना तिला कुणाला सांगता सुद्धा येत नव्हत्या. कुणाला सांगितले तर बाकीचे माझ्यावर हसतील का, मला नावे बोटे ठेवतील का, कदाचित असे अनेक प्रश्न तिच्या चेहऱ्यावरील हावभाव सांगत असावे. कुण्यातरी एका महिलेला कळालं की तिला नेमका काय त्रास झाला. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, त्या महिलेने तिची विचारपूस न करता उलट आपल्यासोबत असलेले काहीसे वेगळे कापड परिधान केलेले कदाचित कुठंतरी दर्शनाला देवाची पूजा करायला जात असणार, त्यांना तिने सावध केले की त्या मुलीचा स्पर्श होऊ देऊ नका, आपण देवाच्या दरबारात जात आहोत. मला वाटतं माणुसकीचा अंत इथेच झाला असावा. तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. तिला कोणी साधे पाणी सुद्धा विचारले नाही. वेदनेच्या त्रासानं ग्रसलेली ती सर्वजण माझ्या दूर दूर जात आहेत, मला वेगळ्या नजरेनं बघत आहेत, यापेक्षा तिच्यासाठी मोठं दुःख कोणतं असू शकतं. तिच्या डोळ्यातील अश्रू तिच्या शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रासाचे दिसत होते. विचार करत असेल, माझी चुकी तरी नेमकी काय. आजही समाजात तिच्या वेदनेचा रंग पूर्णपणे स्वीकारला गेला नाही. मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की तिच्या उदरातून जन्म घेतलेला चालतो, पण तिच्या वेदनेचा स्पर्श चालत नाही.
दगडाच्या देवाची पूजा करून आम्हाला दगडामध्ये देव दिसते, पण आम्ही माणसात देव कधी शोधत नाही. हे सगळ्यात मोठं दुःख आहे. कदाचित थोडीशी माणुसकी कुणी दाखवली असती आणि तिचं दुःख थोडंसं हलकं केलं असतं तर कदाचित तिच्या चेहऱ्यावरचं हसण्याचं कारण बनता आलं असतं. कारण तिला नव्हते माहीत प्रवास करत असताना असे काही घडेल. मित्रांनो, माणसात माणुसकी जिवंत असेल तर त्याने ते नक्की दाखवावी. कुणाच्या हसण्याचं कारण होता येत नसेल तर किमान कोणाच्या दुःखाचे तरी कारण होऊ नये. शेवटी एवढंच की आज माणुसकीचा अंत होताना स्वतःच्या डोळ्यांनी बघितले, पण करू काहीच शकलो नाही. या गोष्टीची खंत कायम राहील.